पलकों तले तुमसे कैसे है यारा बता।
जय शिवराय भावांनो, चला तर आजचा आपला व्हिडिओ girls स्टेटस व्हिडिओ एडिटिंगवरती झालेला आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर alight motion open करायचं आहे. alight motion open केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला बीटमार्क दिलेलं राहील. बीटमार्कवरती जाऊन अशा प्रकारे तुम्हाला एक हा व्हिडिओ दिलेला जाईल. तो व्हिडिओ 7 सेकंडपर्यंत आहे. आपल्याला ह्या बीटवरती इमेज लावायचे आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन आपल्याला सर्व इमेज अशा प्रकारे लावणं आहे. प्लस मीडियावरती जाऊन अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेज सेट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी प्रत्येक इमेज अशा प्रकारे सेट करतो. व्हिडिओ खूप खतरनाक झालेला आहे भावांनो. अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सेट करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्या सर्व इमेज सेट करून झालेलं आहे. चला तर आता आपल्याला या इमेजला शेक इफेक्ट लावायचे आहे. बॅक यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. तुम्हाला जी ही फर्स्ट इफेक्ट दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी करायचं आहे. परत बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट लावायचा आहे. दुसऱ्या इमेजला पण आपल्याला तोच इफेक्ट लावायचा आहे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर समोरच्या याच्यावर पण तोच इफेक्ट आपल्याला लावायचा आहे. या 4 इमेजला आपल्याला हा इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. तुम्हाला जो 2 नंबरचा इफेक्ट दिला जाईल इफेक्टवरती जाऊन इफेक्ट 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे, या आपण 4 इमेजच्या पुढं जे इमेज आहे त्याला हा इफेक्ट लावायचा आहे. इथे पण तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथे पण तोच इफेक्ट लावायचा आहे. इथे पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. या बीटवर आल्यानंतर इथे 13 सेकंडपर्यंत आल्यानंतर इथे हा फोटो, ह्या फोटोला इफेक्ट लावायचा नाही आपल्याला. पुढे जायचं आहे. 14 सेकंडपासून पुढे हाच इफेक्ट लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले इफेक्ट लावून झालेले आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. परत 3 नंबरचा इफेक्ट, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. परत बॅक यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. हा इफेक्ट आपल्याला 13 सेकंडपर्यंत जो फोटो होता त्याला लावायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व इमेजला इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर इथे 7 सेकंडपर्यंत येऊन प्लस आयकॉनवर क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला ब्लॅक PNG दिले आहे. हिला शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. खेचून घेतल्यानंतर तिला अशा प्रकारे रोटेट करायचं आहे खाली, पण -13 डिग्रीपर्यंत. त्याची साईज लेंथ वाढवून घ्यायची, थोडं अशा प्रकारे सेट करायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला हाही इमोजी PNG दिले जाईल. अशा प्रकारे त्याला सेट करायचं आहे. अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये सेट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला ही व्हिडिओ क्लिप दिली जाईल. या बीट 10 सेकंडपर्यंत येऊन ह्या बीटपर्यंत येऊन तिला पुढचा भाग कट करायचा आहे. व्हिडिओ क्लिपवरती जाऊन ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन लाईटन जाऊन स्क्रीन करायचं आहे. अशा प्रकारे. परत या व्हिडिओवरती क्लिक करून या कॉफी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पुढे जायचं आहे. ही 13.6 सेकंडपर्यंतची ह्या इमेजला ती पेस्ट करून द्यायची. अशा प्रकारे अशा प्रकारे ती लेअर पेस्ट करायची आहे. तिचा पुढचा भाग आपल्याला कट करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ इफेक्ट लावायचा आहे. प्लस आयकॉनवर जाऊन मीडियावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला जाईल. शेवटपर्यंत जायचं आहे. तो पुढचा भाग आहे तो कट करायचा आहे. त्याला ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटन स्क्रीन करायचं आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक आणि शेअर नक्की करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा.